नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत एक महत्त्वाचा GR दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा हा महत्त्वाचा असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर GR आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत दिनांक 24 सप्टेंबर 2024. बघा, थोडक्यात प्रस्तावना आपण या ठिकाणी पाहूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन त्यांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रुपये 5 लक्ष एवढे सानुग्रह अनुदान लागू करण्याचा निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 23 जुलै 2024 रोजीच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. आणि त्याच अनुषंगाने या संदर्भातील आदेश हे निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रुपये 5 लक्ष इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. सदर निर्णय दिनांक 1 एप्रिल 2024 पासून लागू राहील. तिसरा आहे, आयुक्त किंवा एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे सानुग्रह अनुदानास पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची माहिती क्षेत्रीय यंत्रणाकडून प्राप्त करून घेऊन त्याप्रमाणे निधीची मागणी शासनास सादर करावी. चौथं आहे, सदर प्रयोजनाकरिता नवीन लेखाशीर्ष कार्यान्वित करून त्यामध्ये त्या त्या वर्षात आवश्यक ती तरतूद विहित पद्धतीने अर्थसंकल्पित करण्यात येईल आणि त्याचनुसार सदर लेखाशीर्षाअंतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या या तरतुदीमधून सानुग्रह अनुदानाचा खर्च भागवण्यात यावा. पाचवं शासन निर्णय काय आहे बघा. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने या ठिकाणी सहसचिव महाराष्ट्र शासन वीरा ठाकूर पाहू शकता, प्रति देखील या ठिकाणी नमूद करण्यात आलेला आहे.
प्रतिही पहा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयाचे अपर मुख्य सचिव मंत्रालय मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री गृह सचिव यांचे मंत्रालय मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री अर्थातच वित्त यांचे सचिव मंत्रालय मुंबई, माननीय मंत्री महिला व बालविकास यांचे खाजगी सचिव मंत्रालय मुंबई, माननीय मुख्य सचिव यांचे वरिष्ठ स्वीय सहाय्यक मंत्रालय मुंबई, अमुस प्र स सचिव सर्व मंत्रालय विभाग यांचे स्वीय सहाय्यक मंत्रालय मुंबई, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना रायगड भवन नवी मुंबई अशा पद्धतीने या ठिकाणी प्रती देखील देण्यात आलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने आपल्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा महत्त्वाचा असा GR दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR काय आहे, या GRच्या माध्यमातून कशा पद्धतीने अपडेट आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.